हरिओम. लवकरच नवरात्री सुरू होणार आहे. नवरात्री आणि दसरा याचा तात्विक अर्थ आपण बघणार आहोत. अनादी काळापासून भारतातील वैदिक परंपरेने स्त्रीला सर्वोच्च स्थान दिले आहे. हिंदू धर्मग्रंथांना माता श्रुती आणि भगवद्गीतेला माता गीता असे संबोधले जाते. ज्ञानाला सुद्धा स्त्रीलिंगी देवताच आहे, सरस्वती देवी म्हणून संबोधले जाते. तेव्हा नऊ दिवसातले पहिले तीन दिवस देवी काली, आपण तिला दुर्गा म्हणतो. पुढचे तीन दिवस लक्ष्मीची आणि शेवटचे तीन दिवस सरस्वतीची पूजा केली जाते. दहावा दिवस दसरा म्हणून साजरा करतो. त्या दिवशी रावण वध केला जातो. रावण वध म्हणजे अहंकाराचा वध. असेच तात्विक अर्थ आपण बघूयात. Vedant Yog Vidya युट्युब चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम.